संसारी असता देव जोडे, ऐसा निश्चय दृढ गडे, तरी सुखदेव का होऊनी वेडे, बसती कडे कपाटी.
बर. बर. बाबा संसारामध्ये असताना देव भेटेल का हो? एवढ्या दुःखामध्ये देव भेटणं शक्य नाही. मग तरी लोकायला कळत नाही म्हणले, एवढं संसारामध्ये मग्न होतात, तुम्हाला देव भेटणार नाही.
माझे आयुष्य ते तो किती, ते वेचिले संसार भ्रांती, आता उरल्या काळे इच्छिती,
बर. बर बर.
रुक्मिणीपती भजावा.
माझे आयुष्य किती किती आहे हो? अल्प आयुष्य माणसाला आहे. तुकोबाराय म्हणले उरलेलं आयुष्य मी या संसारामध्ये घातलं, मग देव कधी भेटणार? नाही भेटणार ना म्हणले. आता तरी सावध व्हावं लागल आणि त्या भगवंताचं भजन करावं लागल. बस झालं म्हणले, आता त्या देवाचं भजन मला करायचं आहे. मनामध्ये विचार केला.
ऐसा निश्चय करोनी चित्ती जात असे भांबनाथ पर्वती, देवी पतिव्रता निघता सती, त्याग करीती सर्वस्वे.
बर. त्याग करीती सर्वस्वे. त्याग मनामध्ये तुकोबारायांनी संसाराचा केला आणि त्या असणाऱ्या डोंगरावरती भजन करण्यासाठी चालू लागले. कसे चालू लागले? जी पतिव्रता असती ना म्हणले, पतीचं देहांत झाल्याच्या नंतर सर्वस्वाचा त्याग करते आणि सती जाण्यासाठी तयार होते, निश्चय मनामध्ये करते. असा निश्चय माझे तुकोबाराय करत असताना चालू लागले.
माय बाप पुत्र चीत, आठवी जैसे मनात, भेटावया प्राणनाथ, उडी अग्नीत घालीत से.
बर बर बर. माय बाप पुत्र मनामध्ये आठवल्याच्या नंतर जगावं वाटत नाही, संपूर्ण त्यांच्यामध्ये विलीन जावं वाटतं. जसं त्याग करते आणि चित्तामध्ये असणारी उडी टाकते, तसं माझ्या तुकोबारायांना असणारा संसार सोडला आणि देवाच्या प्राप्तीसाठी चालू लागले.
तैशाची परी वैष्णव तुका,
बर बर बर
पर्वतावर जाऊनी देखा,
बर.
अंतर्या टोरी वैकुंठ नायका, करुणाने कवाकित.
तशाच प्रकारे माझ्या तुकोबारायानं सर्वस्व सोडून दिलं, पर्वतावरती गेले आणि त्या भगवंताचं नामचिंतन करू लागले.
ध्यानाशी आणोनी पांडुरंग मूर्ते, लाविली दोन्ही नेत्र पाते, म्हणे देवादी देवा रुक्मिणी पते, माझी विनंती अवधारी.
बर. बर. भगवंता विनंती करतो बाबा तुम्हाला, दोन्ही डोळे असणारे माझ्या तुकोबारायांना बंद केले आणि पांडुरंग परमात्म्याला असणार विनंती करू लागले.
करावे तुझं दान ते मी सर्वदा काही जणेने, कैसे पावे तुझ कारणे हे मज दाखवणे याच काशी.
भगवंता, मला काहीच कळत नाही, मी पामर आहे. तुझं ध्यान कसं करावं, तुझं चिंतन कसं करावं हेही मला माहित नाही. म्हणून भगवंता मी तुला विनंती करत आहे.
कैसी करावी तुझी स्तुती, कैसी सेवा करू निश्चिती, कोणत्या भावे रुक्मिणी पती भेटशी मज परती हे सांग.
बर, काय करावं लागेल भगवंता? कशी तुझी सेवा करावी लागेल, कशी तुझी स्तुती करावी लागेल, कोणत्या भावानं तुला हाक मारावं लागेल, कव्हा असणारा तू धावून येशील हे मला काहीच माहित नाही भगवंता.
गीती जाऊ कैसा रीती ध्यानाची आणावी कैसी मूर्ती, जनात रावे कवण्या स्थिती हे मज प्रती सांगतो.
कसं भगवंता तुझं गाव, कसं तुला ध्यानात आणावं, काय करावं हे मला काहीच असणार कळत नाही.
तू तरी आलक्ष्या गोचर तरी कैसा लक्षाशी आणू मी पामर, यमधर्म वरुण कुबेर तयाशी पार न कळे तुझा.
बर बाबा, तू असणारा कळाला नाही, मला भेटशील का? मी कसं असणार तुला आठवावं हे मला सुद्धा कळत नाही.
ब्रह्मा तुझे पोटीचे बाळ शोधित गेला नाभी कमळ, परित्याशी सर्वथा अंत न कळे मग सवित तत्काळ तुझ देवा.
बर बर, ब्रह्मा तुझाच बाळ, देवा तुझ्यापासून उत्पन्न झालेला ब्रह्म, आणि तुला शोधण्याकरता नाभीत गेला, भेटला का देवा? नाही भेटला. अंत त्यांनाही कळालेला नाही, मग मला कसा भेटशील भगवंत?
तुझ्या दर्शनाची धरणी आरती स्मरण करती शंकर पार्वती, तयाशी तू दुर्लभ वैकुंठपती, ते ते माझी आरती केवी पुरे.
बर भगवंता, तुझी भेट होण्यासाठी कैलास पर्वतावरती शंकर भगवंत सोबत पार्वती बसले, सदैव तुझं नामचिंतन केलं, त्यांना भगवंता तुझी भेट झाली नाही, मग मला कसा भेटशील?
आईच्या कल्पना नो निश्चिती मनी आठविली पांडुरंग मूर्ती, एकूण त्याची सप्रेम भक्ते करी श्रीपती काय तेव्हा.
बर बर बर, एवढं मनामध्ये निश्चित केलं, माझा जगाचा मालक कोणाला भेटला नाही. सगळं कल्पना मनामध्ये आटल्या आणि ते असणार कल्पना आल्याच्या नंतर चित्ती असणारा भगवंताचा भाव धरला आणि काय विनंती करू लागले.
सप्त दिवसापर्यंत झाले नेत्र झाकिले एकाग्र मन करुण, न सेवित फळ अथवा जीवन नामस्मरण करीतसे.
शांत तुकोबाराय माझे डोंगरावरती बसले, डोळे बंद केले, मुखामध्ये फक्त नामस्मरण सुरू केलं. एक नाही, दोन नाही, तीन नाही, सात दिवस उलटून गेले. पाण्याचा थेंब घेतला नाही, अन्नाचा कण घेतला नाही, फक्त त्या भगवंताचं नामस्मरण करू लागले.
शरीर वाचा एकाग्र मन करुणा निज प्रीती करुणा तो कौतुके दावी रुक्मिणी रमण ते परिसा सजन भाविक हो.
बर. ग्रंथकार सांगू लागले नाथ महाराज त्या ठिकाणी, बाबा तुकोबारायांची अवस्था सात दिवसाचं उपोषण, डोळे बंद केले, शिंक जांभळी खोकला आणि अवघाची वेळ वाया गेला. इतकाच वेळ तुकोबारायांचा वाया गेलता. जगाच्या मालकाला करुणा आले, जगाच्या मालकानं भगवंतानं उपकार केले आणि काय नवल केलं, सावधपणानं ऐका.
कृष्ण वर्णाती विशाल सर्परूप धरुणी गणनिळ तुकिया भवता ते वेळेस बळ महाकाळ फिरे जैसा.
महाकाळ जसा माणसावर यावा, कव्हा जीव घेऊन जाईल सांगता येत नाही. काळा गुंड असणारा सर्पाचं रूप भगवंतानं घेतलं आणि सारखं तुकोबारायांच्या जवळ फिरू लागला.
विशाळ फणा उभारोनी धुंधुकार टाकी ते क्षणी तुका भय न धरीत मने नेत्र झाकोनी तटस्थ.
बर बर बर. बघा, देव परीक्षा भक्ताची घेतो, सर्पाचं रूप घेतलंय, विशाळ फणा धारण केल्या आणि तुकोबारायावर असणारा वार करायले. सारखं तुकोबारायावर सर्पाच्या फिंकाऱ्या चालू आहेत, पण घालोन या भार राहिलो निश्चिंत.
राहिलो निचिंती.
भार माझ्या भगवंतावर घातला तुकोबारायांना, देहाची चिंता केली नाही, सारखं त्या भगवंताचं भजन करू लागले.
तो आकाशवाणी अकस्मात तुकयासी बोले निज गुह्यात महासर्प होऊन येत रुक्मिणीकांत आले की.
तेवढ्या वेळामध्ये आकाशवाणी झाले, तुकोबारायांच्या कानी आकाशवाणी पडले, तुकोबाराय जगाचा मालक काळ सर्प नावाचं रूप घेतलेलं आहे आणि तुमच्या भेटीसाठी आला असताना.
तरी तू नेत्र उघडो आता दृष्टीने पाहे प्रेमळ भक्ता चित्ती भय न धरी सर्वता ऐशी वार्ता ऐकिली.
बर बर बर. आकाशवाणी सांगू लागली, बाबा एकदा डोळे उघड, आपल्या डोळ्यानं जगाचा मालक पाहाय, मनामध्ये भिंती वाटू देऊ नको. एवढी वार्ता कानावर पडली असताना
ऐशी वार्ता ऐकून निश्चित चित्ती म्हणे तशा प्रेमळ भक्त सर्परूप धरून आले भगवंत मी न पाये निश्चित त्या लागी.
एवढं ऐकल्याच्या नंतर तुकोबाराय मनामध्ये विचार करू लागले, साक्षात देव सर्परूपी अवतार घेऊन आपल्याला भेटायला आलाय, मग मी का त्यांना पाहिलं नसल.
जनी भरला जनार्दन ऐसी बोलती श्रुती पुराणे जाण विश्व दे कोणी अवघे जन ते कैचनी तरले म्हणावे.
बर बर. तुकोबाराय विचार करू लागले, सगळेजण म्हणतात देव पाहायला गेलं तर कुठं आहे, जळी तळी भरला आणि रीता ठाव नाही उरला. सगळेजण म्हणतात देव सगळीकडे आहे, मग मला जगाचा मालक भेटायला आलाय, मग काय विचार करू लागले.
जळ अवघेची असे एक परिचातक न घेती भूमीचे उदक.
बर बर वा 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 वा.
येई मी पांडुरंग उपासक रूपे अनेक न पाये.
बर बर बर. अनेक रूपामध्ये पाहणार नाही. देवा मनामध्ये भाव केलाय विठ्ठल रूप पाहायचा, दुसऱ्या रूपात पाहणं शक्य नाही. आकाशात पाणी तेच आहे, जमिनीवर पाणी तेच आहे आणि खाली खणल्यावर पाणी तेच आहे. पण चातक नावाचा पक्षी आठ महिने जरी पाऊस नाही पडलं तर पाणी पित नाही, आकाशामधला पडलेला थेंबच पितो. मग देवा माझंही तसंच आहे, मला दुसऱ्या रूपामध्ये तुला पाहायचं नाही. तुकोबाराय असणारे विचार करू लागले.
ते ध्यान वर्ण दिले श्रुती पुराणी संती साठविले हृदय बोनी तैसा होईल कैवल्य दानी पाहिन नयनी मग मितया.
देवा हे ध्यानामध्ये मी धरलेलं आहे, मला तो रुक्मिणी वर असणारा विठ्ठल पाहायचा आहे. पुराण प्रसिद्ध सांगत असतील भगवंता, पण मी तुला दुसऱ्या अवतारात पाहणार नाही.
ऐसा अंतर भाव तुकयांचा जाणून नाथ वैकुंठीचा बाहेर प्रगट वयसाचा
बर वा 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 वा. बर बर बर.
प्रेम भक्तीचा बांधला जो.
प्रेम भक्तीचा बांधला माझा भगवंत, अंतररूप भगवंतानं जाणलं, तुकोबारायांचं मनोगत माझ्या भगवंतानं जाणलं. आणि मग भाव बळे असणारा आकडे एवढा माझा देव भक्तीचा भुकेला तुकोबारायांचं मनोगत ऐकल्याच्या नंतर कसा होऊ लागला.
तत्काळ चतुर्भुज गणजाम शंख चक्र गदा पद्म निज भक्ताचे देखोन प्रेम तो आत्मा राम प्रगटला.
तात्काळ असणार चतुर्भुज घनश्याम रूप धारण केलं, हातामध्ये शंख चक्र गदा असणार धारण केलं. जसा भक्तानं विचार केला तसा असणारा रूप माझा भगवंत घेऊ लागला.
तुका उघडी नेत्र पाती तो पुढे उभा रुक्मिणी पते
बर बर. वा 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 वा.
दिव्य कुंडलकानी तळपते मकर करते चुडाळ.
उघड बाबा तुकोबा राय, उघडा बाबा, डोळे उघडा. माझा जगाचा मालक पुढे येऊन उभा टाकलेला आहे. रुक्मिणीचा पत्ते विठ्ठल असणारा साक्षात तुकोबाराया पुढे आला असताना
तो देवादिदेव पंढरी राय तुका उचलोनी घेतला कडिये आई श्री तांदल्या पाशी निज माय लवलाय संबोधिताय निज प्रीती.
निज प्रीतीनं माझी जशी माय असते, शेतात जावं, सायंकाळची वेळ व्हावे, घरी असणार लेकरू रडावं, सायंकाळी आल्याच्या नंतर माय दुसरं पाहत नाही, आल्या आल्या अगोदर जाते, लेकराला उचलते, कडवर घेते. असं असणार माझ्या जगाच्या मालकानं तुकोबारायाला असणार उचलून घेतलं असताना
म्हणे तुम्हा झालं
बर बर
आता उघडोनी पाय डोळे, तुझ न विसरते सर्व काळ.
बर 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 बर.
आयसे गण निळ बोलिले.
जगाचा मालक बोलू लागला, तुम्ही असणारे माझे लढीवाळ आहात, तुम्ही असणारे माझे बालक आहात. जवळ घेतलं, कडेवरती तुकोबारायाला घेतलं, डोक्यावरून हात जगाच्या मालकानं फिरवला आणि जगाचा मालक म्हणू लागला, तुकोबाराया एकदा उघडानं, एकदा डोळे उघडानं विनंती करू लागला.
तुकयाची विदय स्थिती मागुती झाला समाधिस्थ. मग सावध करी रुक्मिणीकांत मने पाय निश्चित मजकडे.
तुकोबारायांची इंद्रिय स्थिती असणारी पाहिले, निद्रिस्त झालेले तुकोबाराय जगाच्या मालकानं सावध केलं आणि सावध करून असणारे काय बोलू लागले.
मग नेत्र उघडोनी ते समयी पाय तो सगुण मूर्ती शेषशाही.
बर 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 बर
पहिल्या परिस विशेष काही लाभ त्या ठाई देखिला.
वा वा वा. मग तुकोबारायांना डोळे उघडले आणि डोळे उघडल्याच्या नंतर तुकोबारायांना देवाचं रूप पाहायला सुरुवात केली. कुठं पाहिलं होतं? पंढरीला जाऊन विठ्ठल पाहिला होता, त्यापेक्षाही अधिक सुंदर असणारा देव कसा दिसू लागला.
ऐका मागील अनुसंधान संसारी उदास होऊन जाण तुक्याने तुझे सेविले अरण्य नकळे ठिकाण कोणाशी.
मागील असणार अनुसंधान त्या ठिकाणी ग्रंथकार सांगू लागले, तुकोबाराय संसाराला कंटाळून ज्या डोंगरावरती बसले होते ते तुम्हाला मला माहित नाही, मग कुठं आहे ग्रंथकार सांगू लागले.
त्याचा दाकोटा सौदर कनया नाव त्या साचार तो गिरी गवारे थोर धुंडी तसाचार हरणीशी.
बर बर. आणि त्यांचा लहान असणारा धाकटा बंधू तो असणारा तुकोबाराय घरून सोडून गेले. घरून सांगितलं घरला तुकोबाराय आले नाहीत, गेली सात दिवस उलटून गेलते, मग तुकोबाराय घरला आलेत नाहीत म्हणून तुकोबारायांना पाहत पाहत पर्वतावर आला असताना
चित्ती निश्चय केला पूर्ण होईल तुक्याचे दर्शन तरी सेविन मी अन्न निश्चय पूर्ण हा केला.
आणि घरून पण करून निघालता, जोपर्यंत तुकोबारायाचं दर्शन होत नाही तोपर्यंत मी जेवण करणार नाही.
आगोरवन महापर्वत धुंडिले सप्त दिवस पर्यंत.
बरोबर बरोबर बरोबर.
मग भावना भांबनाथासी अकस्मात कानया येत ते जवा.
एक ना एक पर्वता सोडायला सुरुवात केली. इथं असेल का माझा भाऊ, इथं असेल का, ह्या पर्वतावर जायचं, इथं नाही त्या पर्वतावर जायचं, तिथं नाही, असे करीत करीत एक नाही, दोन नाही, तीन नाही, सहा पर्वत शोधले, तुकोबारायांचं नाही दर्शन झालं. मग असणाऱ्या या भांबारा डोंगरावरती आले असताना तुकोबारायाला पाहिलं की काय ग्रंथकार सांगू लागले.
तो देव भक्त दोघे जण पाहुणी झाले समाधान, देहीच विधेयी होऊन तन्मय पूर्ण तो झाला.
आणि तिथं आले असताना पाहिलं समोर जगाचा मालक कडेवरती तुकोबारायाला घेतलंय. देव भक्त दोन जण पाहिले आणि मग कशी अवस्था झाली.
सायासन करिता साचार दृष्टीस पडिला रुक्मिणीवर, झळकत दिव्य पितांबर मकराकार कुंडले.
बर, वा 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 वा. मकराकार कुंडले जगाचा मालक राजस सकुमार मदनाचा पुतळा कोण पाहिला? कनयानं पाहिला. काय केलं हो? न करिता सायास जाय वनांतरा आणि सुखे येतो घरा नारायण. काय केलं? पण केलता घरातून निष्ठा दाखवली होते. जोपर्यंत तुकोबाराय भेटत नाही तोपर्यंत जेवण करीत नाही. एवढा पण करून निघाल्याच्या नंतर जगाच्या मालकाचं दर्शन झालं. ग्रंथकार सांगू लागले,
मुकटी बाकटी रत्न गिळा तेने वासरमानी लपोनी गेला, कौस्तुभ वैजंती रुळे गळा तुका घेतला कडियेवरे.
तुका माझा कडेवरती घेतलेला आहे. जसं माईनं लेकराला कडेवरती घ्यावं तसं जगाच्या मालकानं तुकोबारायाला घेतलं असताना.
देवभक्ताची झाली मिळाली कानया देखे नेत्र भरोनी, मग साष्टांग दंडवत घातले धरणी, वाहती नयनी अश्रुपात.
बर बर. देव आणि भक्ताची मिळवणी झालेली पाहिलं, दोन्ही डोळे असणारे भरून आले, अंतकरण असणारे भरून आलं, साक्षात जगाच्या मालकाचं दर्शन झालं, दोन्ही डोळ्यातून अश्रू असणारे वाहू लागले.
तो तुकियाशी म्हणे करुणा कर, इच्छा असेल तो मागवर, ऐकोनी म्हणे भक्त चतुर तुमचा विसर न व्हावा.
बर बर. आणि तो असणारा तुकोबायावरती असणारा करुणा स्वर असणारा बोलू लागला, बाबा जीवनामध्ये काही इच्छा उरली असेल ना तर या ठिकाणी असणार बोलावं. काय असणारे बोलू लागले.
माता न विसंबेता याची का हरणी जायची पाडसाशी, तैशाची रीती ऋषिकेशी मजदिनाची सांभाळे.
बर, माझा माझा जगाचा मालक किती कनवाळू आहे, किती कृपाळू आहे. जसं माय लेकराला विसरत नाही, गाय वासराला विसरत नाही, तसा माझा जगाचा मालक आपल्या भक्तांना विसरत नाही.
यावरी म्हणे जगजीवन तुम्हासाठी माझ रूपाशी येणे, युगान युगे अवतार घेणे, अन्य कारण काय असे.
अन्य कारणच नाही. जगाचा मालक सांगू लागला, याच कारणे तुमच्यासाठीच मी या संसार रूपामध्ये अनेक रूप घेतो, तुमचा उद्धार करण्यासाठी येतो, याच्यापेक्षा वेगळं कारण नाही. भगवंत बोलू लागले.
मी पुंडलिकाची यासाठी उभा राहिलो भीमातटी.
वा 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 वा. बर बर बर.
भाविक भक्ताशी देत सेवेटी करदय कटी ठेविले.
वा वा वा. बाबा, या भाविक भक्तांना दर्शन देण्यासाठी, त्या भक्त पुंडलिकासाठी त्या भीमादेवी विदर्भच्या असणाऱ्या विटेवरती उभा टाकलेला आहे, कटेवरती हात दिलेले आहे. कोणासाठी? तर मी भक्तासाठी आलेला आहो. भगवंत बोलू लागले.
तुझा पूर्वज विश्वंभर त्याने माझी भक्ती केली फार.
बर.
मग तयाशी देऊनी वर देऊशी साचार राहिलो.
तुझा पूर्वज विश्वंभर, विश्वंभरानं असणारी माझ्यावर भक्ती केली, मग मी असणारा कृपाळू त्यांच्यावर प्रसन्न झालो आणि प्रसन्न झाल्याच्या नंतर देहू गावी मी त्या ठिकाणी प्रगट झालो. भगवंत सांगू लागले.
ऐसे बोलता शेष शाये तुका सत्वर लागला पाये.
बर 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 बर. बर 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 बर.
कान्या म्हणे त्या समये धन्य नवाई आगाध.
एवढं जगाचा मालक बोलू लागले. तुकोबारायण साक्षात असणारे खाली उतरले, जगाच्या मालकाचं दर्शन घेतलं, कन्हैयानं संपूर्ण पाहिलं. कन्हैया असणारा म्हणू लागला, खरंच आघात असणारी तुमचे देव आणि भक्ताची जोडी आहे असं असणार बोलू लागले.
मग उजळोनी मंगलारती ओवाळीला रुक्मिणी पती. पुढील अध्यायी रस उत्पत्ती सादर संगती परिशी जय.
मग असणार त्या ठिकाणी जगाचा मालकाचा जय जयकार करू लागले, जगाच्या मालकाची आरती असणारी ओवाळली. अशी गोड कथा उद्याच्या अध्यायामध्ये ऐकायला मिळणार आहे.
ऐकता संताचे चरित्र तयाची भेटेल राजीव नेत्र.
बर बर बर. वा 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 वा.
सात्विक बुद्धी होऊनी पवित्र
बर.
आत्मवत जगत रे.
बाबा, संतांचं चरित्र ऐकल्याच्या नंतर तुम्हाला असणारी सात्विक बुद्धी भेटल, संपूर्ण कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही. ग्रंथकार सांगू लागले.
दुःखयाची संसार तिथी सप्रेम भावे गाती ऐकती.
बर.
तयाशी तुष्टोनी रुक्मिणी पती संसारी पती होऊन येते.
अरे बाबा, संपूर्ण तुकोबारायांची संसाराची गती आपण ऐकले आणि हे सर्वस्व ऐकत असताना दृढ मनानं जर त्या भगवंतावरती विश्वास ठेवला तर तुम्हा आम्हावरती आलेलं दुःख दूर केल्याशिवाय माझा जगाचा मालक राहणार नाही. ग्रंथकार सांगू लागले.
जैशी जैशी आलसवारी संत सादर ऐकती श्रवणी. देवी बाळक बोले बोबडे वचनी.
तेची पडताळोनी पुसे माता.
बाबा जे काही असणारे संसार करत असताना सर्वस्व करतात आणि तुकोबारायांची कथा ऐकतात. कशी विचारतात हो? एखाद्या माईनं लहान लेकराला म्हणावं, विठ्ठल मन बाबा मन बाबा, येतोय का? बोबडा बोल बोलतो, पण तेच बोबडा बोल बोललेला मातेला आवडतो. माय म्हणती बाळा बोल एकदा बोल एकदा, अशीच असणारी गोड माझ्या तुकोबारायांची कथा आहे.
ऐशा रीती मी अज्ञान नुन्याधिक काहीच नेने, परी तुम्ही आपुल्या कृपादाने सरती वचन करावी.
बर बर बर. असा असणारा मी अज्ञानी आहे, पामर आहे, बालक आहे, मला असणार काहीच कळत नाही, पण माझ्या भगवंतानं कृपा केली आणि मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला, ती तुम्ही संपूर्ण समजून घ्यावे. ग्रंथकार सांगू लागले.
बुद्धिमयाते उन्मेषला रे, तुम्ही देत सा सर्वापरी.
वा
मैपतीशी करोनी निमित्त धारे, ग्रंथ विस्तारी वाढविता.
बाबा, माझी असणारी बुद्धी आणि बुद्धी देणारा माझा जगाचा मालक आणि तुम्ही असणार संपूर्ण माझं ऐकून घेतलं, पण लांब चालत असणारी माझी कथा महिपती असणाऱ्या लेखकाला शरणांगत जाऊन या ठिकाणी वाढत चाललेली विस्तारत होत असणारी कथा संपूर्णतेकडे नेत आहे. असं असणारी गोड रसाळ कथा तुम्ही ऐकले. झालेली सेवा ग्रामदैवत हनुमंतरायांच्या चरणावरती, तुम्हा जमलेल्या सर्व श्रोते मंडळींच्या चरणावरती समर्पित करून सेवेला पूर्णविराम.
सर्वांगी सुंदर शेंदुराची, चरणी शोभे माळ मुक्ताफळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान स्वामी मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव चंदनाची उटी कुंकुम केशरा, जय मुकुट शोभा. पुरे घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान स्वामी मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव लंबोदर पीतांबर फणीधर वंदना, सरळ सोन सुंदर त्रिनयना, दास रामाचा वाट पाहे सदना, संकटी पारे सर्वाची रक्षा आहे जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान स्वामी मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव.